गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर यांच्या नेतृत्वात मंत्रालयात वित्त, शालेय शिक्षण व ग्रामविकास विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सोमवारी 8 एप्रिल रोजी भेटी घेण्यात आल्या. या भेटीचे वेळी वरिष्ठ वेतन तसेच पदवीधर वेतन त्रुटी संदर्भात 16 मार्च 2024 रोजी स्थापन झालेल्या सातवा वेतन आयोग वेतन त्रुटी समिती सादर करण्यासाठी निवेदन देण्यात आले. त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्हा परिषद थेट नियुक्त 78 विज्ञान गणित विषय शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणीबाबत पाठपुरावा करण्यात आला. यावेळी राज्य कार्यालयीन चिटणीस किशोर पाटील, राज्य कार्यकारिणी सदस्य नामदेव जांभवडेकर, सचिन मदने, शशांक अटक, संतोष वारंग, सचिन ठाकरे, गणेश अजबे, हिरालाल वाघमारे, राजेश दुर्गुडे, सतीश बुळे उपस्थित होते. वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्याच्या नवीन कार्यकारिणीची निवड सभा दिनांक 4 एप्रिल रोजी संपन्न झाली. या सभेत अध्यक्षपदी प्रशांत ढवळे, सरचिटणीस सूरज लोखंडे, कार्याध्यक्ष पराग टेकाम, कोषाध्यक्ष विकास वातकर, महिला संघटिका मनीषाताई वाघमारे व इतर तालुका कार्यकारिणीची निवड करण्यात आली. सातारा जिल्ह्यातील वाई येथे सेवापूर्ती गौरव समारंभात शिक्षक नेते उदय शिंदे तसेच सातारा जिल्हा शिक्षक बँकेचे चेअरमन किरण यादव यांची उपस्थिती. 31 मार्च 2023च्या शासन निर्णयानुसार 2005 नंतर सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांनी कुटुंब निवृत्ती वेतन नामनिर्देशन व मृत्यूनी उपदान नामनिर्देशन विकल्प नोंद आपल्या मूळ सेवा पुस्तकात करून घेण्याबाबतचे आवाहन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कुंबे यांनी केले आहे. मागील अनेक वर्षापासून अनुदानाअभावी प्राथमिक शिक्षकांची अनेक वेतनेतर देयके प्रलंबित होती. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने यासाठी सातत्याने पाठपुरावा चालवला होता. 11 डिसेंबरच्या नागपूर हिवाळी अधिवेशनातील मोर्चात ही मागणी केंद्रस्थानी होती. शासनाने या मागणीची दखल घेत सातवे वेतन आयोगाची थकबाकी, वैद्यकीय प्रतिपूर्ती आणि अन्य वेतनविषयक थकबाकीसाठी आवश्यक अनुदान उपलब्ध करून दिले. या अनुदानातून अनेक शिक्षकांच्या थकीत रकमा अदा करण्यात आल्या आहेत. यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने राज्य शासनाच्या वित्त व शालेय शिक्षण विभागातील अधिकारी व प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी आणि शिक्षण उपसंचालक देविदास कुलाळ यांचे आभार मानले आहे, अशी माहिती शिक्षक समिती राज्याध्यक्ष विजय कुंबे यांनी दिली. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती इचलकरंजीच्या वतीने उपायुक्त सौ स्मृती पाटील मॅडम व मुख्य लेखा अधिकारी खोळपे साहेब यांना 2005 नंतर नियुक्त शिक्षकांची NPS खाते काढली नसल्यास त्यांचे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असल्यामुळे त्यांचे NPS खाते तातडीने काढण्यात यावे असे निवेदन देण्यात आले. यावेळी शिक्षक समितीचे इचलकरंजीचे अध्यक्ष संजय देमण्णा, सरचिटणीस शेळके सर उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने मार्च व एप्रिल महिन्याच्या वेतनाकरिता शासन स्तरावर अनुदान मागणी करण्यात आली होती. सदर मागणीच्या अनुषंगाने शासनाने वेतनाकरिता अनुदान उपलब्ध करून दिले, त्याबद्दल शासनाचे आभार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुका त्रैवार्षिक अधिवेशन 11 एप्रिल रोजी संपन्न झाले. जिल्हा सल्लागार सुरेश पाटील, जिल्हा उपाध्यक्ष बाजीराव खाडे यांचेसह तालुकाध्यक्ष विनायक मगदूम, सरचिटणीस राजेश कुमार यादव, कार्याध्यक्ष बाळासाहेब कोळी, कोषाध्यक्षपदी संजय पाटील, महिला आघाडी प्रमुख सविता जाधव, उपाध्यक्षा नीता चव्हाण व महिला संघटकपदी सुमन भबुजे, जयसिंगपूर नगरपालिका शाखा अध्यक्षपदी श्रीकांत कुर्णे तर सरचिटणीसपदी तौफिक शेख यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष प्रमोद तौंदकर होते. प्रमुख पाहुणे म्हणून राज्य कार्याध्यक्ष सयाजीराव पाटील होते. नपा मनपा आघाडीचे राज्यप्रमुख सुधाकर सावंत, पुणे विभागीय अध्यक्ष अर्जुन पाटील, कोल्हापूर जिल्हा शिक्षक सहकारी बँकेचे अध्यक्ष राजेंद्र पाटील, महिला आघाडीच्या राज्यप्रमुख वर्षा केनवडे, जिल्हा शिक्षक नेते ज्योतिराम पाटील, बजरंग काळे, जिल्हा सरचिटणीस प्रभाकर कमळकर, पुणे विभागीय प्रसिद्धी प्रमुख हरिदास वळणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात शिक्षक परिषदेचे अनिल गडाख व शिक्षक संघाचे सचिन ठोंबरे यांच्यासह इतर संघटनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीमध्ये 11 एप्रिल रोजी प्रवेश घेतला. यावेळी शिक्षक समितीचे माजी राज्याध्यक्ष काळूजी बोरसे पाटील, राज्य उपाध्यक्ष आनंदा कांदळकर, विभागीय अध्यक्ष सुनील भामरे, जिल्हाध्यक्ष प्रकाश अहिरे हे उपस्थित होते. संच मान्यतेच्या 15 मार्चच्या शासन निर्णयास विरोध असल्याचे निवेदन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने राज्यभरात दिले होते. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी शहर शाखेच्या निवेदनाची दखल घेऊन संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करण्याचे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे निवेदन तहसीलदार इचलकरंजी यांनी शासनाकडे पाठवले आहे. मराठा जात सर्वेक्षण करणाऱ्या प्रगणकांच्या अल्प मानधनाबाबत व मानधनातील आणि प्रत्यक्ष सर्वेक्षणातील तफावतीबाबत महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वर्धा जिल्ह्यातील सेलू, आष्टी, समुद्रपूर तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांनी संबंधित तहसीलदारांना भेटून तफावत दूर करण्याची मागणी केली आहे. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.